कुणी कितीही प्रयत्न केले तरी कोल्हापुरातील शांतता आणि सामाजिक सलोखा बिघडू देणार नाही असा निर्धार करत इंडिया आघाडीच्या वतीनं आज शिवशाहू सद्भावना यात्रा काढण्यात आली. या यात्रेच्या निमित्तानं कोल्हापूरकरांनी सलोख्याचं दर्शन घडवलं. विशाळगडावरील अतिक्रमण आणि गजापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर आज ही सद्भावना यात्रा काढण्यात आली.
विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याचा मुद्दा आणि गजापूर जाळपोळ प्रकरणावरून उद्भवलेली परिस्थिती निवळण्यासाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आज कोल्हापुरात शिवशाहू सद्भावना यात्रा काढण्यात आली. सद्भावना यात्रेसाठी आज सर्वपक्षीय कार्यकर्ते राजर्षी शाहू महाराजांच्या नर्सरी बागेतील समाधीस्थळी जमा झाले. या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांची भाषणं झाली. जाती धर्मामध्ये तेढ वाढवण्याचे प्रयत्न होत आहेत. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात अपयश आल्यानं देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी अतुल दिघे यांनी केली आहे. हिंदू मुस्लिम आणि मराठा ओबीसी असा वाद पेटवण्याचे प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होत आहेत. भाजप खतरे में असल्यानं दंगली घडवण्याचं षडयंत्र रचलंय असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे संजय पवार यांनी केला. प्रतिगामी शक्तीविरोधात एकजुटीनं लढा उभारण्याची गरज बाबा इंदुलकर यांनी व्यक्त केली. विशाळगडावर अतिक्रमण झालंय, पण त्या अतिक्रमणाशी कोणताही संबंध नसलेल्या गजापुरातील घरांवर हल्ले का केले असा सवाल माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केला. कायदा सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरलेल्या पोलीस अधीक्षकांना निलंबित करावा अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी केली. यावेळी विजय देवणे, गिरीश फोंडे, सुभाष जाधव, आर के पवार यांनी कोल्हापुरात सामाजिक सलोखा टिकवण्याचं आवाहन केलं. त्यानंतर खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवशाहू सद्भावना यात्रेला सुरुवात झाली. कुणी कितीही प्रयत्न केले तरी करवीर नगरीतील सामाजिक सलोखा बिघडू द्यायचा नाही असा निर्धार यावेळी करण्यात आला. आम्ही सारे कोल्हापूरकर एक आहोत असा संदेश देत सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवलं. यावेळी आमदार जयंत आसगावकर, ए वाय पाटील, मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, पद्मा तिवले, सचिन चव्हाण, अशोक भंडारी, डी जी भास्कर, शिवाजीराव परुळेकर यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.